सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं एसएससी बोर्ड परीक्षा 2021चा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. अंतर्गत मूल्यमापनाच्या धर्तीवरती हा निकाल जाहीर करण्यात आला असला तरी हे गुण केवळ प्रतिकात्मक आहेत. इयत्ता 10वी व 12वीचे मार्क्स टप्प्याटप्प्याने वाढत जाऊन शिकायचंय कशासाठी हे धोरण आपण तयार ठेवायला हवं. अशा पद्धतीचं मार्गदर्शन साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी मान्य श्री कान्हूराज बगाटे यांनी विद्यार्थ्यांना सत्कार प्रसंगी केले. साईबाबा संस्थानच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी मोलाचं असं मार्गदर्शन या प्रसंगी माननीय श्री बगाटे साहेब यांनी केलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे साहेब, मुख्य लेखाधिकारी श्री घोरपडे साहेब, साईबाबा शैक्षणिक संकुलाचे प्रशासकीय अधिकारी श्री राजेंद्र जगताप साहेब तसेच डॉक्टर आकाश किसवे, श्री दिलीप उगले यांनीही शुभेच्छा दिल्या.
साईबाबा संस्थानतर्फे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बगाटे साहेब यांनी विद्यार्थिनींचा यथोचित सत्कार करून त्यांच्या पाठीवर थाप दिलेले आहे. सत्कार करताना त्यांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन विद्यार्थिनींना केलेलं आहे. त्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थिनींना अतिशय चांगली प्रेरणा मिळेल आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यामध्ये त्यांना एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा साहेबांमुळे मिळालेली आहे. तसेच श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे प्रशासकीय अधिकारी श्री जगताप साहेब, प्रशासकीय अधिकारी श्री घोरपडे साहेब, प्रशासकीय अधिकारी श्री किसवे साहेब, प्रशासकीय अधिकारी श्री उगले साहेब या सर्वांनी आम्हाला शाळेसाठी वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. या सर्वांचं विद्यालयाच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि साहेबांनी आज मुलींना दिलेला संदेश आमच्यासाठी सुद्धा एक प्रेरणादायी होता. यामुळे आम्हालाही विद्यार्थी घडवण्यासाठी अधिक ऊर्जा साहेबांमुळे मिळाली. त्यामुळे विद्यालयाच्या वतीने मी पुनश्च एकदा माननीय कार्यकारी अधिकारी साहेब यांचे आभार मानतो.
श्री साईबाबा संस्थान व्यवस्था या संस्थेच्या दोन्ही शाळा, Shri Saibaba English medium school, Shri Saibaba कन्या विद्यालय या दोन्ही शाळांचे निकाल 100% लागलेले आहे आणि त्या अनुषंगाने श्री साईबाबा संस्थान व्यवस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बगाटे साहेब यांच्या हस्ते या विद्यार्थिनींचा, प्रथम आलेल्या विद्यार्थिनींचा सत्कार झाला. त्यामुळे त्यांना भावी आयुष्यासाठी एक ऊर्जा मिळून ती या ऊर्जेची शिदोरी सोबत त्या घेऊन जाणार आहेत आणि त्यामुळे त्यांना एक चांगली प्रेरणा मिळेल. आणि या निकालासाठी दोन्ही शाळांचे शिक्षक यांनी ऑनलाईन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि प्रत्यक्ष शाळा जेव्हा भरल्या तेव्हा देखील त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांच्याकडून चांगली मेहनत करून घेतली आणि त्याचंच फलित आज
साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल आणि साईबाबा कन्या विद्या मंदिर यातले दहावीचा जो निकाल झाला, तर याच्यात पहिले तीन क्रमांक जे मुलं मुली यांचा सत्काराचा कार्यक्रम झाला. श्री साईबाबा संस्थांमध्ये कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते या मुलींचे सत्कार झाले. त्यात माझी भाची प्रिया ओंकार भडंगे हिला 92.60 आणि दुसरा क्रमांक आलेला आहे. तर कन्या शाळेतील जे शिक्षक यांचे भरपूर सहकार्य लाभले आणि त्यानंतर येथे शाळेतसुद्धा Wargule sir, Tamboli sir, Nagare sir यांनी या ठिकाणी सत्कार केला. त्यामुळे यांचे आभार आहे, खूप आभार मानतो.
माझं नाव प्रिया ओंकार भाडंगे. मला इयत्ता दहावीमध्ये 92.60% पडले. मी श्री सेवा कन्या विद्या मंदिर या शाळेमध्ये शिकते. माझ्या यशामागे आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि त्याचबरोबर या शाळेने आमच्याकडून तेवढे कष्ट करून घेतले, त्यामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचू शकलो. श्री कार्यकारी अधिकारी यांच्या बोलण्यातून आम्हाला समजलं की आयुष्यामध्ये किती कोणता आपण किती मोठं होतो याला महत्त्व नाही आहे, तर आपण कोणत्या प्रकारे मोठं होतो याला महत्त्व आहे. त्यामुळे आता त्यांच्या बोलण्यामुळे जीवनात काय करायचं याबद्दल आम्हाला आयडिया मिळाली, त्यामुळे त्यांचे अभिनंदन.
माझं नाव सिद्धी नवनाथ मते. मी श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होते. आत्ता माझे 10th pass out झाले मी. तिथे मला 96.6% पडले. यामध्ये फक्त माझंच नसून तर माझ्या शाळेतल्या शिक्षकांचं, माझ्या पालकांचं पण खूप योगदान होतं. पालकांनी मला घरी एकदम तसं वातावरण निर्माण करून दिलं जेणे की माझा अभ्यास खूप छान होईल. आणि शाळेत पण शिक्षक आता पूर्ण वर्ष ऑनलाईनच चालू होतं, त्यामुळं जेव्हा पण गरज पडली तेव्हा पण मी शिक्षकांना फोनवरच कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी मला लगेच हेल्प केली. वेळ पण नाही, म्हणजे असं काही नाही का आता खूप उशीर झाला वगैरे. त्यांना जेव्हा मला अडचण आली तेव्हा मी त्यांना कॉल करून विचारलं किंवा फोनवर विचारलं, सगळं त्यांनी मदत केली. परत स्टडीचा एक प्लॅन बनवून मी तसा स्टडी केला. असं नाही का असं रोजचंच प्लॅन होतात, आपल्यानुसार जसं सोयीने मला जमलं मी तसा अभ्यास करत गेले आणि त्यानुसार मी माझं प्रगती करत गेले आणि एवढं माझं योगदान झालं. Thank you. आज मला माझा दुसरा रँक आल्याबद्दल स्कूलमध्ये, त्यामुळे आमचा आज संस्थांमध्ये सत्कार झाला. तिथे आम्ही जेवढे फर्स्ट थ्री रँकर्स होतो आमच्या सगळ्यांचा सत्कार झाला. तिथं खूप छान वाटलं, काहीतरी वाटलं की आपण जे कष्ट केले त्याचं काहीतरी आपल्याला फळ मिळालं. आणि तेथे पण येथे एवढं कळालं का आणखी नाही तर आपल्याला आणखी पुढे खूप काही शिकायचं आहे. इथे हे खूप लिमिटेड होतं, पुढं पुढं आपल्याला आणखी खूप नॉलेज घेऊन खूप पुढे जायचं आहे.
माझे नाव कोते अक्षदा सुनील. मी श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर इथली विद्यार्थिनी. मला 93% इतके मार्क्स मिळाले आहेत. मला सर्व शिक्षकांचे खूप छान मार्गदर्शन मिळाले. त्याचबरोबर मी स्वतः देखील शिक्षकांच्या मार्गदर्शनाने व्यवस्थित असा अभ्यास करून 93% गुण मिळवले. आज बगाटे साहेब यांच्या हस्ते माझा सत्कार झाला. मला खूप आनंद झाला. त्यांनी सांगितलं की ज्या विषयामध्ये तुम्हाला रस आहे त्या विषयाकडेच तुम्ही वाटचाल करा. तुम्ही नाही कुठे एखादे मोठी व्यक्ती होऊ शकला तर तुम्ही व्यवस्थित असे चांगले नागरिक व्हा आणि तुमचं आयुष्य सुफळ करा. धन्यवाद.
माझे नाव खुशी प्रभात कुशवा. मी इयत्ता 10वीची पासआउट विद्यार्थिनी. मी श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होते. मला 10वीमध्ये 97.80% मिळाले. त्यात माझं नव्हे तर माझे सारे टीचरचं खूप मोठं योगदान होतं. त्यांनी प्रत्येक डाऊट त्यांनी क्लिअर करून घेतलं. म्हणजे जर कोरोनामुळे स्कूल चालू नसल्यामुळे त्यांनी फोनवर कॉन्टॅक्ट केला, आम्ही फोनवर कॉन्टॅक्ट केलं, ऑनलाईन क्लासेसही घेतले. खूप सारे व्हिडिओ लेक्चर्सद्वारे आम्हाला खूप पूर्ण सिलेबस कवर करून घेतलं. आम्ही कम्प्लिशनसुद्धा सबमिशन केलं. सारं म्हणजे सारं टेन्थचं कोरोना असूनही आमचं सगळं क्लिअर झालं होतं. पेपर वगैरे सगळे, प्रिलियम्स वगैरे सगळे सारे टेस्ट पण त्यांनी घेतले. म्हणून त्यांचं खूप मोठं योगदान होतं आमच्या टेन्थच्या रिझल्टबाबत. त्यांनी खूप कॉपरेट केलं, त्याबद्दल thank you. आणि आम्ही इथं आमचं सत्कारही झालं. स्कूलच्या टीचर्सनी कॉपरेट तर केलं आणि ते तिथे सत्कार झाल्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
माझे नाव दिव्या सुदाम कोते.
मी आत्ताच नुकताच झालेल्या निकालाबद्दल मला 92.7 पूर्णांक असे जे शेकडा गुण मिळाले आहेत आणि या माझ्या गुणामध्ये माझ्या शाळेचा अनमोल असा वाटा आहे. मला घडवलेल्या प्रत्येक शिक्षक आणि तसेच माझे आई वडील, माझे भाऊ यांनीसुद्धा मला खूप असा पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत मला एवढे गुण मिळू शकले आहे. आणि आता तसेच आम्ही साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांच्याकडून आमचा सन्मान झालेला आहे आणि आम्ही नुकतंच आता शाळेमध्ये येऊन आलेलो आहोत आणि.